सकाळी उठून देवपूजा वगैरे आवरली. मग महा गुरुवारच्या पूजेची तयारी करायला सुरुवात केली. खूप भूक लागल्यामुळे लिंबू पाणी पिलं. पोरींना आणायला जाऊन शाळेत तयार झाली. शाळेत जाऊन पोरींना आणण्यासाठी तयार होऊन पोरींना आणायला शाळेत गेले. पोरी येतच होत्या. शाळा सुटायची वेळ झालेली होती. पोरी आता येणार मधून यायला चालू झाले. एक एक जण येत होते. घरी आली, पूजाची तयारी केली. परत पूर्ण सगळं सामान जिथं पूजा मांडते तिथे घेऊन बसले. नंतर मग पूजा करायला सुरुवात म्हणजे मांडायला सुरुवात केली. छान असे मस्तपैकी सगळं दिव्यामध्ये तेल वगैरे टाकून घेतलं. दिव्याची आपलं पूजा मांडायची पूर्ण तयारी करून घेऊन मुलीला सांगितलं पाणी घेऊन ये. मुलीने पाणी घेऊन आलं छान एका पातेल्या आपलं प्ले पेल्यामध्ये घेऊन येऊन मग मी सगळं छान करत होती. पूजाची तयारी झालेली आहे. आता दिवे वगैरे लावायचे होते. हळदी कुंकू देवीला लावून घ्यायचं होतं. ते आपलं क चालूच होतं. पोरींचं आणून देण्यामध्ये एक एक सामान जे पाहिजे ते हाताखाली देत होत्या मुली. त्याच्यामध्ये मी मस्त आता पूजा मांडून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी किती कशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. खूप छान अशी मस्त पूजा. घरात पूजा मांडलं ना खूप सुंदर वाटतं घर सगळं. अशा पद्धतीने मी पूजा रांगोळी वगैरे करून दिवे वगैरे लावून घेतलेलं होतं. आता म्हणायची होती आरती. तर आरती म्हणण्याच्या अगोदर पुस्तक वाचण्यासाठी पुस्तक वाचायच्यासाठी तिथे मी देवीला हळद कुंकू, मी स्वतःला कुंकू लावून घेत होती. ते सगळं झाल्यानंतर मग मी सगळ्यांना कुंकू वगैरे लावलं, पूजाचं केले तयारी सगळी, दिवे वगैरे ताटलीतल्या आरत्या वगैरे लावून घेतल्या. नंतर हळूहळू मस्त आपलं पुस्तक वाचायला सुरुवात केली. पुस्तक वाचून झाल्यानंतर पुस्तक वाचले, त्याच्यामध्ये खूप असतं वाचायचं. पुस्तक आपलं वाचत होती. पुस्तक वाचून झाल्यानंतर माझी मुलगी व्हिडिओ बनवत होती माझा. एकदा ह्या साईडने एकदा त्या साईडने, पूर्ण व्हिडिओ तीच बनवते. तर ती बनवत होती. असं मस्तपैकी घरात पूजा असली ना खूप सुंदर वाटतं. मग मी दिवे वगैरे लावून घेऊन सगळं झालं, पूजा वगैरे केली, आरती वगैरे. आता आरतीची सुरुवात करायची होती. सगळ्यांना बोलवलं. माझे मिस्टर, माझे दोन तीन मुली, माझी सगळ्यात छान लहान मुलगी गोडुली बघा कशी डान्स करते, फिरते फिरते कसं.
मस्त अशा प्रकारे आरती वगैरे करून घेतली आम्ही. आता माझी लहान मुलगी दाखवते, ती कशी मस्त कशी डुलते, टाळ्या वाजवते, डुलते. तेच बघत होतो पूजा करत करत आम्ही. तिच्यावर माझ्या मिस्टरांनी सांगितलं मनूवर फोकस करायला, ती कशी करते मस्त अशी गोड, खूप आगाव आहे. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असा गेला आमचा गुरुवारचा दिवस. व्हिडिओ.